कुलूप लावलं की निघाले, कुठे गेली काय माहिती. फोन लावून राहिलो, फोनही नाही घेऊन राहिली. हा फोन इथं पडेल आणि फोन कसा घेईन मी? फोन लावून राहिला तो घरीच वाजून राहिला. ते मंदाले ना किती वेळा सांगा की फोन सोबत ठेवत जाय. काय नाही, कुठं गेली काय माहिती. जाऊ दे, एखाद्या दिवशी लवकर आलं तर हे नसते आपण आलं नाही की मग तुम्ही येत नाही, तुम्ही येत नाही, उशीर झाला, असं झालं. आज आता मी किती लवकर आलो, ते जाऊन बसली कुठं गेली तर. जाऊ दे, चल फ्रेश होतो आणि झोपच काढतो मग एक. हो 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 हो, अरे देवा, जाऊ दे, आरामच करतो मग आज. म्हटलं आज घरी आलो, सरप्राईज द्यावं मंदाला. ही काय हीच मला सरप्राईज देते. कुठे गेली काय माहिती. ते घरी फोन सोडून फोनही सोबत नेत नाही.
हे आले आज घरी? माझा फोन पाहू दे पहिले मला. मी फोन नेला नव्हता सोबत का नेला होता का तिकडे हरवला काय माहिती. आहो.
आली वाटते. हा इकडे आहे मी बाथरूम मध्ये.
अगं बाई, इकडेही नाही ठेवलेला रूम मध्ये, काय माहिती. अहो, माझा फोन दिसला का हो?
हा फोन दिला इथं ठेवून आणि गेली तशीच. आता शोधून राहिली फोन. ह्या बाडी तिकडे नाही ना का फोन? हा इथं आहे.
बापरे, किती शोधला. मला वाटलं हरपलाच. मी तर म्हटलं बाई पडला फोन का कोण काढून घेतला, काय झालं न काय नाही. अहो तशीच घरी आली मी, पर्समध्ये शोधला दिसलाच नाही. मला लक्षच नाही घरी आहे म्हणून. मला वाटलं मी सोबतच नेला. बरं झालं आला. किती घाबरली होती. म्हटलं बाई नवीनच फोन आहे आणि गेला म्हटलं आता फोन.
कुठं गेली होती?
अहो कुठे नाही, हे इथे खालीच गेलं होतं इकडे. ते संस्कार नवीन दुकान नाही लागलं का साडींचं, त्या शिंदेताई म्हणत त्यांना घ्यायच्या होत्या साड्या, तर चल म्हणत मग गेलो. मला काय माहिती तुम्ही आज इतके लवकर येता, तुम्ही फोनही नाही केला.
फोन करून तो उचलायला तू घरी असतो का? का तो फोन तुझ्या सोबत असते? तू कुठं आणि तुझा फोन कुठं?
<laughs> अहो, लक्ष नाही राहिलं ना माझं, घाईघाईत गेली मी. हा, तो इथंच राहिला. <laughs> तुम्ही केले होते का फोन?
काय म्हणता, फोन जवळ ठेवाव. हा कोणत्या काळात राहतं? हा असं वाटते कुठं गेली बा. फोन केला एकदाच सांगितलं जाय तिकडे आणि चालली जात अशी. ते राणी आली तर मग कसं काय आहे? हा
अहो काही नाही, एक चाबी मी तिथं देसाई काकूकडे ठेवून दिलेली होती, राणीला माहिती आहे. लॉक असलं तर ते तिथे जाते, चाबी घेते आणि येते, त्यात काय आहे. बसा, चहा वगैरे करू का तुम्हाला? कधी आले तुम्ही? बरेच वेळचे आले का?
नाहीतर काय तर किती वेळचा आलो मी, हातपाय धुतले, डबल इकडे फिरलो तिकडे गेलो, आता बाथरूमला गेलो होतो. झोपावं म्हटलं तर झोपही लागत. फोन लावा तुला फोनही नाही. कुठं गेली काय गेली काळजी नाही वाटत काय?
हो असं झालं, मी गेली आणि तुम्ही आले असं झालं बघा. अगं का सॉरी हा, माझं लक्षच नाही, ते फोनचं विसरूनच गेले मी. तुम्हाला सांगते ना, दुकानात गेली आणि पर्समध्ये फोन नाही दिसला, मग मला वाटलं हरपला. मला वाटलं पहिले तर सर्वात पहिले मला तुमचा चेहरा आठवला, म्हटलं आता कितीकच बोलणे भेटतील. <laughs> म्हणून तशीच घाई घाई आली. त्याला साड्या घेणं मला सुचल्या नाहीत म्हटलं, माझं लक्षच नाही लागलं. म्हटलं बाई आपला गेला फोन, किती नुकसान झालं म्हटलं आपलं.
मग तू किती घेतल्या साड्या?
हो, एकही नाही घेतली ना, माझं मनच नाही लागलं ना. मला काय वाटलं आपला फोनच हरपला. म्हटलं आपण 15,000चं असंच नुकसान करून टाकलं उभ्या उभ्या. फोन जर हरपला तर कुठं साड्या घेऊ? म्हटलं तुम्ही अजून बोलसान म्हणून घेतल्या नाहीत. एवढ्या चांगल्या चांगल्या साड्या होत्या हो, खूपच मस्त आणि रेंजमध्ये स्वस्त, जास्त महागातही नाही. आपण जाऊया हं? मी घेतली नाही साडी फोनच्या पायी. इतक्या चांगल्या साड्या होत्या, असं वाटे कोणती घ्याव नाही, सगळ्याच घ्याव असं झालं होतं मला.
चला, यालाच म्हणतात जे होते ते चांगल्यासाठी होते. हिनं फोन घरी ठेवला, माझी चिडचिड झाली होती. मला राग आला होता की हिनं फोन घरी ठेवला, कुकडे गेली म्या डोक्याची. पण फोन घरी ठेवल्याच्यानं हिनं साडी घेतली नाही, हे तशीच घरी चालली आली. म्हणजे तिकडून माझा फायदा झाला. नाही तर आता हे 4-5 हजाराला चुना लावून आली असती. म्हणून म्हणतात ना, जे होते ते चांगल्यासाठी होते.
काय व मा, हे एकातलं आणलं एकात केलं तर काय सांगा. आणि ती पोरगी तर अशी आहे, उलसक स्वतःसाठी करत नाही, सगळं मलेच करायला लागते. तिला म्हणतो उलसक साजरं हे भिजू घाला, हा पेंड खजूर झालं, अंजीर झालं, साजरं राहते तर काहीच नाही. अरे तू बरं झालं सासू सासरी भेटली, नाही तर उपाशीच राहत होती ही रश्मिता. रश्मी, हे निवडत लागवा मला, हा खाता येत नाही, निवडता येत नाही, अशी सासू भेटेन का कुठे? हा एवढी एवढी हे करणारी.
काय झालं मम्मी, काय करू राहिली तू?
आ? अरे श्याम, काही नाही, हे बाय हे मिक्स करून ठेवायला आहे. हे बाय काजू आहे, बदाम आहे, अंजीर आहे, लागे खारीक आहे, काळे मनुके, आणि असं मिक्सच आहे बाई. करेल का मिक्स आणलं रे या बारीनं? मिक्स आणलं का हे या बारीनं?
अगं मम्मी, ते मिक्स ड्रायफ्रुट्स आहेत ना, मिक्सच आणले ना मी ते. एवढ्याच तू निवडून काल राहिली ते.
सांग माय, मी म्हणतो या लेकरांनी एकात केलं का काय केलं का या पोरीनंच केलं एकात, बसली मी निवडत.
<laughs> अगं मम्मी, ते मिक्स मिळते ना, आणलं मी. म्हटलं नाहीतरी वेगवेगळं न्यावं लागते तर मिक्स घ्या. राहू दे ना, खाणार खाता येते, त्यात काय आहे.
हो ना, तुम्ही लोक खासा नाही मिक्सवाला हातात घेऊन, मुठीत घेऊन, प्लेटीत घेऊन, पण ते मचकी खात नाही ना, लय मिचकी आहे ते खायले.
कोण खात नाही?
अरे बाबा ते रश्मी उलसक बाई दूध आवडत नाही, दही आवडत नाही, तूप घेणं बाई आवडत नाही, काजू बदाम खाणं बाई आवडत नाही. बरं उष्ण असतात तर मी ते जास्त म्हणत नाही, पण मी म्हणतो भिजू घालून खाय, साजरं राहते. भिजू घालल्यानं त्याची उष्णता कमी होते ना. हे अंजीर गिंजीर भिजू घाला, अक्रोड भिजू घाला, लागे पेंड खजूर म्हणतो तिले खाय. ते बदामा गिदे मारा ते बदामा उष्ण राहतात, जशा तर बदामा खाऊ नाही, पण ते बाकीचं चालते ना. हा पण ही पोरगी खातच नाही, तिला आवडतच नाही.
खाले निरा मिचिक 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 मिचिक. चांगलं चांगलं तिला आवडत नाही, पण ते काय माही काय माही एकच आणून पाकिटातलं खाणं तिला आवडते. ढंगाचं ना रंगाचं काही केलं काय केलं, कोणत्या तेलात तळलं आणि कुठे केलं त्याचा काय आता पता. हा ते भल्लं मिचके मारू मारू खाते. आणि ही असं म्हटलं तिला साजरं काय हा ताकदीचं तर खात नाही. हा काल तिचे तुले दूध दिसी नाही, फ्रीज उघड, म्या प्याला भरून साजरा दूध केला, लागे त्याच्यात केसर टाकलं, लागे त्याच्यात इलायची टाकली, साजरं गोड केलं, तिले गोड आवडते तर. पुरीनं तोंडाले नाही लावला गिल्लास, मला पाहिजे नाही ते, मला पाहिजे नाही ते करून सांगा आता ताना लेकरू आहे काय? हा खुशीनं केलं एकदा तर समजते की खुशीला कळत नाही, या पोरीला कळायला नाही पाहिजे का आता? हा पिली नाही ते प्याला तुला दिशी नाही, मी खोटं बोलेन तर. त्या रवीने दाखवला मग म्या म्हणलं पायर तुझी बायको, म्हणलं मी करून देतो, ते पेत नाही म्हणलं. तर म्हणे जाऊ दे म्हणे, मला देऊन दे, मला तुला नाही देत, तिचंच आहे तिलाच पाचतो म्हटलं, ते अशी कशी पेत नाही तर.
<laughs> जाऊ दे मम्मी, तिला आवडत नाही ते. <laughs> जाऊ दे, जे आवडते ते खाऊ दे, काही नाही होत, खाऊ दे.
ह काही नाही होत, ते इकडचं खाल्ल्यानं काही नाही होत, नाही घरचं खाल्ल्यानं काय हो, तिच्या अंगात ताकद नाही घरचं खाल्ल्यानं, मग कशी खाईन ते. आता शेवट शेवटचे दिवस क्षमा जपा लागतात, मग शेवटचे दिवस जपाच लागत असतात बाबू. म्हणून तर तुझा बाबा म्हण ते तिकडले ते हे नाहीत का रे, त्या बाबांनी सांगितलं असेल ना तुले, आम्हाला फिरायला जायचं म्हणलं होतं त्या काकांना, पण नाही म्हणलं, नाही म्हणलं नाही, आता शेवटचे दिवस आहेत म्हटलं बापा, आता जाणं आपलं सोपते का म्हटलं. अह आता नाही येत म्हटलं मी, माझ्या सुनेच्या शेवटचे महिना आहे, मी काय काय फिरायला जाऊ म्हणलं बापा, देवदर्शन झाले का असे ना, पण मी नाही, देव का पाहून चालला, हा देव का पाहून चालला, पुढच्या वर्षी जाईन, त्याच्या पुढच्या वर्षी जाईन, पण आता सुनीला टाकून जाणं शोभते का? हा साजरं आहे का? मी गेल नाही, आणि या पोरीला असं करू करू खाऊ घालते, पोरगी खात नाही. हा सांग एखाद्या दुसऱ्या घरात असते ना तो उपाशी राहत होती रश्मी. कोण म्हणते रे, कोणती सासू म्हणते, कोणती सासू म्हणते असं काजू बदाम खाय का अमकं खाय का, दूध करून देते. अरे पेले तर बोलतात सासा, मी करून देतो, तिच्या मागं गिल्लास घेऊन हिंडतो, ते पोरगी असून असून ठाकते. सांग जीवार नाही येत काय? आता जाऊन बसली तिकडे. तिला म्हणलं हे निवडू लाग म्हणलं, मला नाही पाहिजे म्हणते, पाहिलं तर मला रेष येते म्हणते, अशी आहे असं वाटते खाना साजरी. आणि जाऊन बसली तिकडे, तिला वाटलं आता मला खाऊ घालतात. आणि ते आण ना तू एखादं पाकिट आण, नाही तर ते फुगे आण, काय बाई माय पाणीपुरी आण, नाही तर काही ते आण समोसा कचोरी, अशी पै येते ते. मग नाही समजत तिला आपण सुनवाई रे हाव का दो जीवाचं हाव का. हा सरायचे प्लेटीतलं हुसकून घेते मग ते इकतचं पाम तेलातलं, घरचं नाही.
<laughs> जाऊ दे ना मम्मी, हा <laughs> जाऊ दे, खाते असते, नाहीच ते खा वाटत काही, कोणाला काय आवडते आणि कोणाला काय. तसंही माहित आहे ना तर रश्मी खायला थोडी मिचकी आहे, तिला नाही खात ते काही. जाऊ दे, खाईलच, मी देतो पाठवून तिला. चल मी चाललो फॅक्टरीत. हा मोहिनी झोपलेली आहे, मी तिला काही उठवलं नाही, सांगशील तिला मी गेलो.
बरं बापा, मग चहा बिहा काही तुला चहा किती देतो ना करून?
नाही राहू दे, काही नको करू माझा एकटा चहा. आता काय फॅक्टरीत गेले की चहा होतेच. चल येतो. हा.
काही म्हणू नको रश्मीला. हा बोलू नका तिला, जाऊ दे, करू दे तिच्या मनानं, काय नाही होत.
हो म्हणून तर भल्ली ऐक मारीन गेली. तिले साजरं खजाल सासर पाहिजे होतं रे, मग सरकी झाली असती ते. दे बरं धाडून तिले.
रश्मी, मम्मीने बोलवलं तुला. काय करू राहिली तू एकटी का बसली?
मम्मी मला ते केसरचं दूध देऊन राहिल्या आणि ना ते काजू बदाम त्या पाण्यात भिजू घालून घालून मला खायला देतात. तसंच तर ते गोड नाही लागत. दादा खरंच सांग, पाण्यात भिजू घालून कसं लागत असेल ते? तरी ते मम्मी मला जबरदस्ती खाऊ घालतात. मला नाही खायचं असते ते, तरी खाऊ घालतात. म्हणून येऊन बसली मी इकडे. मम्मी चिडल्या का मला ओरडून राहिल्या त्या, माहितीये मला, आता बोलतातच. मला नाही खायचं ते.
<laughs> मग इथे एकटी बसतं का इथं? हा सांगू का मम्मीला लपून बसली म्हणून रश्मी? हा <laughs> जा पटकन ते दूध पिऊन टाक आणि झालं मग. जा आता मम्मीने एवढं केलं रश्मी तुझ्यासाठी. हा लहान आहे का तू, तुला समजायला पाहिजे. तुझी सासू एवढं तुझ्यासाठी करते, मग तू तू पिये तर खरी, खा तर खरी, ते करते तर हा तिला तेवढंच बरं वाटते. जा जा खा. चल बी चाललो.
चल बाई, मग हे काल नॅरो नॅरो करू माहिती पोरग म्हणते त्या तसंच इकत आणलं म्हणते त्यानं हे. मी म्हणतो माई या पोरीनं एकत्र केलं का लेकराईनं केलं, मग बसली निवडत. जाऊ दे मग पळू दे. हे यातले दोन चार अंजीर अक्रोड टाकून देतो. आता दुधातच भिजू घालतो, पाण्यात हिरे आवडत नाही ना, दुधात भिजू घालतो. दुधात भिजू घातलं की चव येईल त्याले. दुधातच घालतो, तसंच करतो. तिले काय अक्कल आहे, तिच्यासाठी माझ्या नातासाठी मला काळजी करायला लागते. हो ना बाय बाय, मग काय तर मला तर बाय समजा राहिलं व माय, काय नाही बाई, व उली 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 करून राहिली बाई. मी काय लय नाही करून राहिली, होत नाही हो माय माझ्यानं. आणि हे पाण्या पावसाळ्याचं बाय बाय असं वाटते बाय पसारा काढा अन ओला झाला तर बसा. मी काय लय नाही करतो बाई. करतो बाई उली उली, जसं जसं होते तसं तसं. होत नाही बाई आता माझी माझ्यानं.
काय बाई आहे, कोणा सकाळची गोष्टी करून राहिली. अय मी काय म्हणतो,
थांब ना, <laughs> आली ना. <laughs> हो वावरातून आले ते सध्याच. <laughs> आता नाही माय बाई, जेवण करून गेले ते. आता लोक जेवण ना माय बाई. हो आमच्या घरी तर 11 वाजता जेवण पाहिजे मग. आणि ते नाही माय भाजीन पोळी नाही, वरण भात, भातावर साखरिया, वरणावर तूप, माय बाई सगळं पद्धतशीर. मग मा कामच पद्धतशीर आहे. <laughs> आता बाईनं जशी सवय लावली तशी माणसाला सवय लागते. <laughs> मला काम नीट नेटकं आहे, मी माणसाला असं तसं देतच नाही. मग <laughs> जेवण माय बाई आता लोक लय बकट झाले.
अहो मले चहा करून दे, मी इकडल्या वावरात जरा ते मग बस गप्पा करत.
आली ना बा, थांबा ना. <laughs> आता कोणी बोललं तर बोलायला लागते ना हो. मग <laughs> हे माणसाला तर बाई उलसक पटत नाही हो, कोणी बोलणं गिलणं पटतच नाही. येईल वाटे की मी त्या कामातच असली पाहिजे. <laughs> आता का नाही नवरी हो का मी घरात घरात राहिले. <laughs>
बाई ताडबाई आहे, तिला म्हणतो सिंगलवर चहा करून दे, बसत ती 2 घंटे गप्पा करत.
माय बाई आते बाई ते मामाजी कल्ला करून राहिले आणि जा ना माय, तिला काय पाहिजे तर अजून बोलतील ना माय बाई. नाही बा माय बाई, मी चुकतच नाही, मला काय बोलतील. <laughs> मला माय त्याचं जेवण खाण झालं, सारं झालं, माय भांडे राहिले घासाचे, आता घासतो. तुमचे झाले जेवण खाणं नाही? हो आमचे नाही झाले नाही माय बाई, जेवण राहिले अजून. हा माई तर भाजीच राहिली टाक्याची. हा आज माय पोहे केला माय, तुमचं पोरग म्हणते पोही नाही जेवत भाकर कर मले, आणि मग माय भाकर टाका लागते माय थैले. <laughs> उलटच आहे आमच्या घरी, लोकांच्या घरी माणसं भाकर खात नाही, आमच्या घरी माणूस पोळी खात नाही, काय करा माय. <laughs> चल बाई टाक तुम्ही भाकर, जा माय. तुम्हाला मामाजी आवाज देऊन राहिले कोणा सकाळचे, म्हणतीन बाया बोलूनच राहिले. हो माय बाई कर माय बाई, लयच उशीर व माय, मा आता बाई सक्कोनच होते सारा धंदा. काय म्हणता व कोणा बाई I बाई संग 2 मिनिटं बोलतो म्हटलं की सुख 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 करत राहता नि रा. हा साजरं वाटते का?
मॅडोक्सीची मला चहा करून दे, मग 10 घंटे बसणं बोलत, मग काय मी सुख सुख करतो तुले.
हो माल माय बाई, काय तुमच्या पोटातलं कोणी काढून देते का व? सध्या जेवले ना माय, भांडी राहिली ना अजून घाशीची, आणि झालाय का तुमचा चहाचा वखत? आणि तो ती सुनीच्या घरी तर सुन चहा करतो म्हणे, तर तुम्ही तर नाही नाही करा, राहू दे बाई राहू दे बाई. हा
आता ती काय धंदा होता बशा बशाचा, वावरात जाऊन आलो ना मी, तुले काय हाय जेवली तर भांडे घासून झाले तुले, गप्पा करता. आता सुनेच्या घरी काय धंदा होता बशाचाच, मग काय भूक लागते का काही? दे चहा करून दे बा, तुले काय धंदा आहे बाबा. आलो मला इकडच्या वावरातून जाऊन येऊ दे पहिले, त्या बाया सांगायला लागतात मला निंद आले, ते पाणी सुचू नाही देऊन राहिलं, निंदन राहिलं मला, ते निंदन नाही झालं तर सांग पीक हातात येते काय, सारं तण होऊन राहिलं. इथं फवारा नाही बसत या पाण्याच्यानं, काय हे पानवळा काही बंद होते काय काय होऊन राहिले का निरा, तिला पाण्याला पाणीच लागेल आहे निरा, काम धंदा सुचून नाही राहिला वावरातला काही.
हो माय बाई, या पाण्याले काय झोंबलं काय सांगा यंदा, काय आम्हाला दिवाळी दसऱ्याची साफसफाई करू देते की नाही देत काय सांगा. वावरातले कामं तर होऊनच नाहीत राहिले, घरची कामं नाहीत होऊन राहिले, पाण्याले पाणी लागेलच आहे. एक कपडा नाही वाहून राहिला बाई मायात. कसंच लेकर वाळायच्या घरी अशी, आपल्या घरी दोघंच दोघं, पण 3 दिवसाचे कपडे ओले आहेत म्हणलं. सांगा आता का अंगाले गुंडावते ओले कपडे तर, इकून बाया ना अन तिकून चालत जाते, अन जरसं उन्हाची तिरप येते, कपडे दारात ना भरकन पाणी येते, ते घरात आणि लोक ओले होतात डबल.
तुले काय त्या धुणं बायाची पडली वर, राहू दे ना बोल, राहू दे, नये कपडे घालणं सुरू कर. ते वावरातले काम नाहीत होऊन राहिले, ते तुले ते धुणं वाहून नाही राहिलं मला, साफसफाई होऊन नाही राहिली मला, नाही गेली येऊन साफसफाई तर काय दिवाळी याची राहते का? माय निंदून राहिलं इकडे, आणि तिले त्या धुण्याची ते साफसफाईची पडली. आता 8-10 दिवसात सोयाबीन संग्याला येत होतं, हे पाणी सुचूच नाही देऊन राहिलं. काय करते तर काय फुली आणते वावरात, कसं करते लेकाचं काय गोरच आहे बा आता सोयाबीन सोंग्याचा.
हो ना माय, काय सांगा बाई मग, मी म्हणते बा हार्वेस्टर नका औंधा का औंधा, टेन्शनचं काम नाही.
मा सासऱ्यानं दिलं का वावरात डांबर टाकून? हार्वेस्टर कसं जाणार आहे मी डोक्याचे? त्या नाल्यातून हार्वेस्टर कसं डोक्यावर उचलून देतो काय? हे पाण्यानं नाल्यातला रस्ता किती खोसला तुला माहित आहे का काही? हार्वेस्टरनं काढून टाका. तसं काही वावर डांबर रोडवरच आहे आपलं.